नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या Kokan cho RONYA या यूट्यूब चॅनलवरती. आज होता भाऊचा बड्डे. भाऊ म्हणजे रणजित मांडवकर यांचा आज बड्डे होता आणि त्या सेलिब्रेशनसाठीच आम्ही सर्व पोरं रात्री त्याच्या घरी गेलो होतो. भाऊ असतो मुंबईला, परंतु या सेलिब्रेशनसाठी तो आज गावी होता, म्हणून मग हा बघा केक आणलेला आहे. केक घेऊन आम्ही सर्व त्याच्या घरी गेलेलो. युवराज दादा पण रत्नागिरीतून खास सेलिब्रेशनसाठी आलेला होता आणि हा केक आणलेला होता. ही सर्व गर्दी भाऊच्या बड्डे सेलिब्रेशनसाठी होती, कारण भाऊ जरी मुंबईला असला तरी तो आमचे बड्डे असलेत की मुंबईवरून पैसे पाठवून बड्डे सेलिब्रेशन करायला सांगायचा आणि मॅचसाठी कोणता सपोर्ट लागला तर तो नक्कीच आम्हाला करतो. त्यानंतर दिलीप काकांनी भाऊचे औक्षण केलं नाही. दिलीप काकांनी औक्षण करून झाल्यानंतर आमच्या आकरेश्वर भजन मंडळाचे अध्यक्ष दशरथ मांडवकर यांनी सुद्धा भाऊचे औक्षण केलं नाही. त्यानंतर युवराज दादांनी सुद्धा भाऊला आरती करून त्यानंतर शेवटी मी सुद्धा भाऊचे औक्षण केले आणि मग आम्ही केक कट केलेला. केक कट करताना गाणं म्हटलेलं, बार बार दिन ये आए.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Bhau, happy birthday to you.
Cake cut करून झाल्यानंतर प्रशांतने भाऊला केक भरवला आणि ह्या काहीतरी गिफ्ट आणले नव्हता ह्यांनी, तो केकच्याच बॉक्समधनं त्यांनी दिल्यानी. त्यानंतर निखिलने सुद्धा भाऊला केक भरवला आणि या थोडासा मेकअप पण केला. असा होता आमचा बड्डे सेलिब्रेशन. त्यानंतर आम्ही सुद्धा केकचे पीस घेतलेले आणि खाल्लेले. मित्रांनो, असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.